नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो हरभरा पिकाचे भरघोस उत्पन्न देणारे वाण कोणते आहेत? कोरडवाहू जमिनीसाठी कोणता वाण वापरावा? बागायती जमिनीसाठी कोणता वाण वापरावा? या वाणाचे कालावधी काय आहेत? त्याचबरोबर शंभर दाण्याचं वजन किती मिळतं? भरघोस उत्पन्न देण्याची क्षमता कोणत्या वाणामध्ये जास्त आहे? शेतकरी मित्रांनो, याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार समाधान मदने आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. चला तर मग पाहूया सविस्तर माहिती. शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकाचं भरघोस उत्पादन काढायचं असेल तर आपल्याला योग्य वाण निवडणं गरजेचं आहे, जे वाण भरघोस उत्पन्न देण्याची क्षमता त्याच्यामध्ये आहे. त्याचबरोबर आपण हरभरा बियाणं पेरणी करताना कोणतं खत दिलं पाहिजे जेणेकरून आपलं उद्दिष्ट जे आहे, जे आपण ठरवलेलं टार्गेट आहे ते आपल्याला सहजासहजी मिळू शकेल. तर त्याविषयी सुद्धा व्हिडिओच्या शेवटी आपण कोणती खताची बॅग बॅग द्यायची आहे पेरणीबरोबर याविषयी सुद्धा सविस्तर माहिती सांगणार आहोत. हरभरा पिकाचा एक नंबरला जो वाण पाहणार आहोत तो आहे विजय. शेतकरी मित्रांनो, हा वाण जिरायत किंवा बागायत क्षेत्रामध्ये लागवड करू शकता. एकशे पाच ते एकशे दहा दिवसाचा कालावधी सर्वसाधारण या वाणासाठी पक्व होण्यासाठी लागतो. मर रोगासाठी प्रतिकारक्षम आहे. जिरायत बागायत उशिरा पेरणीसाठी योग्य असा वाण आहे. जिरायत क्षेत्रामध्ये सर्वसाधारणपणे आठ ते दहा क्विंटल उत्पन्न आपण प्रति एकर क्षेत्रामध्ये घेऊ शकता किंवा बागायत क्षेत्रामध्ये चौदा ते पंधरा क्विंटल प्रति एकर क्षेत्रामध्ये आपण याचं उत्पन्न घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, पुढचा जो वाण आहे तो आहे दिग्विजय. जिरायत किंवा बागायत क्षेत्रामध्ये याची लागवड करू शकता. या वाणाचा कालावधी हा विजयपेक्षा कमी आहे, म्हणजेच नव्वद ते पंच्याण्णव दिवसामध्ये काढणीसाठी हा वाण तयार होतो. मर रोगासाठी प्रतिकारक्षम आहे. उत्प अधिक उत्पादन देण्याची क्षमता या वाणामध्ये आहे. टपोरे दाणे या वाणापासून मिळतात. जिरायत बागायत त्याचबरोबर उशिरा पेरणीसाठी योग्य असा वाण आहे. शेतकरी मित्रांनो, जिरायत क्षेत्रामध्ये आठ ते दहा क्विंटल, बागायत क्षेत्रामध्ये बारा ते पंधरा क्विंटल उत्पन्न आपण या वाणापासून सरासरी काढू शकता. शेतकरी मित्रांनो, पुढचा जो वाण आहे तो आहे जाकी ब्याण्णव अठरा. शेतकरी मित्रांनो, कोरडवाहू बागायती या क्षेत्रामध्ये आपण याची लागवड करू शकता. या वाणाच्या पक्वतेसाठी एकशे पंधरा ते एकशे वीस दिवस कालावधी लागतो. झाडं अर्धवट पसरलेली, दाणे टपोरे असतात, पिवळसर तांबूस रंग असतो, त्यामुळं बाजारभाव जास्त मिळतो. मर रोगासाठी प्रतिकारक्षम आहे. शंभर दाण्याचं वजन हे अठ्ठावीस ग्रॅम मिळतं. हरभरा तडकत नाही. जरी पंधरा ते वीस दिवस काढणीसाठी उशीर झाला तरी या वाणाचा हरभरा तडकत नाही, त्यामुळं आपलं नुकसान टळतं. कोरडवाहू बागायतीसाठी योग्य असा वाण आहे.
सर्वसाधारणपणे कोरडवाहू क्षेत्रामधून आठ ते दहा क्विंटल, बागायती क्षेत्रामध्ये चौदा ते पंधरा क्विंटल असं उत्पादन आपण सर्वसाधारणपणे काढू शकता. परंतु सुधारित तंत्राचा जर वापर केला तर आपण पंधरा ते अठरा क्विंटलपर्यंत सुद्धा प्रति एकर क्षेत्रामधून हरभरा पिकाचं उत्पन्न काढू शकता. शेतकरी मित्रांनो, पुढचा जो वाण आहे तो हरभरा पिकाचा सुपर जॅकी असा वाण आहे, ए के जी चौदा झिरो दोन. शेतकरी मित्रांनो, या वाणाचा कालावधी पंच्याण्णव दिवस आहे. जाड दाणा असलेला वाण आहे. यांत्रिक पद्धतीनं काढण्यासाठी सुलभ आहे. मर रोगासाठी प्रतिकारक्षम आहे. एकाच वेळी काढणीसाठी येणारा वाण आहे. मध्यम भारी जमिनीसाठी योग्य असा वाण आहे. याची उत्पन्न देण्याची क्षमता जर पाहिली तर बारा ते चौदा क्विंटल प्रति एकर क्षेत्रामध्ये सर्वसाधारणपणे आपण याचं उत्पन्न एकरी काढू शकता. शेतकरी मित्रांनो, पुढचा जो हरभरा पिकाचा वाण आहे तो आहे डॉलर पी के व्ही दोन. कालावधी जर पाहिला तर शंभर ते एकशे पाच दिवस. अधिक टपोरे दाणे, मर रोग प्रतिकारक्षम, अधिक बाजारभाव मिळतो. सरासरी उत्पादन दहा ते बारा क्विंटल प्रति एकरी. शेतकरी मित्रांनो, पुढचा जो वाण आहे तो आहे विशाल. एकशे दहा ते एकशे पंधरा दिवसाचा कालावधी या वाणासाठी लागतो. मर रोग प्रतिकारक्षम आहे. पिवळ्या रंगाचे टपोरे दाणे असतात. निमपसरट वाण आहे. अधिक उत्पादन क्षमता असलेला वाण आहे. पाने घाटे आकाराने मोठे असतात. शंभर दाण्याचं वजन अठ्ठावीस ग्रॅम मिळतं. शेतकरी मित्रांनो, या वाणाला बाजारामध्ये प्रचंड मागणी असते. शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकाचा आपल्याला जो योग्य वाटेल तो वाण या ठिकाणी आपण निवड करू शकता किंवा ज गेल्या वर्षी आपल्या शेतामध्ये एखादा वाण आपण लावला असेल आणि त्याचं उत्पन्न चांगलं आलं असेल तर आपण तो सुद्धा लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकाचं भरघोस उत्पन्न काढण्यासाठी आपल्याला वाण हा योग्य निवडणं गरजेचं आहे. त्याचबरोबर पेरणी करताना पेरणीबरोबर खत मात्रा योग्य देणं गरजेचं आहे, जेणेकरून आपण जे ठरवलेलं उद्दिष्ट आहे किंवा भरघोस उत्पन्न काढण्यासाठी आपल्याला मदत मिळणार आहे. तर पेरणीबरोबर आपण खत मात्रा द्यायची आहे. शेतकरी मित्रांनो, दहा सव्वीस सव्वीस एकरी एक बॅग किंवा चौदा पस्तीस चौदा एक बॅग किंवा बारा बत्तीस सोळा एकरी एक बॅग प्रति एकर क्षेत्रामध्ये आपल्याला देणं गरजेचं आहे, जेणेकरून भरघोस उत्पन्न आपल्याला आपल्या हरभरा पिकाचं मिळू शकेल. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आपला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद.